अगदी चोख रेकॉर्ड विथ अगदी बिनबोभाट तेही उपस्थित झाले. आता हे उपस्थिताचा कार्यक्रम मी धन्यवाद देईल की पाथर्डीहून या ठिकाणी आलात. आणि तसेच या केंद्रातील खरोखरच कलागुणी शिक्षक जे असतात ते मावळे असतात, जे नसतात ते आपण थोडेसे कावळे समजू, पण त्यांच्याही पाठीमाग काहीतरी कामं असतात, त्या हेतूनी गेलेत म्हणू, पण त्यांनाही मी धन्यवाद देईन. त्यांनी उपस्थिती शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबद्दलही धन्यवाद करतो.
दिमागवाडीचे कावळे झाले आता.
आणि मी आता जास्त बोलणार नाही, कारण हे ज्या त्यावेळेस मी या ठिकाणी येतोय शेवटचाच कार्यक्रम माझा असतो, भाषण माझंच असतं, मलाच वेळ मिळत नाही, मला पूर्णपणे व्यक्त होता येत नाही, परंतु तरी तुम्हाला मी तकलीफ देणारच नाही.
आपले आपले. हम्म.
पण हा <laughs> यासाठी मी जी घडलोय ती मी माझे काही अंगी गुण बांधून घेतले होते, मी माझ्या खिशात, मी माझ्या हृदयात ठेवले होते. त्या गुणामुळं मी मोठा झालो मी असं समजतोय. ते गुण तुम्हाला सांगा सांगावा. अगदी थोडेच असे सातच गुण आहेत आणि या सात गुणांसाठीच मी तुम्हाला बोलू इच्छितो की कारण नकळत आपले मित्र असतात, तुम्ही जी सर्व माझ्यापेक्षा लहानच आहात आणि कुणीतरी आपल्याला काहीतरी सांगितलं पाहिजे. ही वेळ धावपळ का चालूच असते, पण त्याच्यातूनही काही ऐकायला भेटलं, काही त्याच्यातून सुधारणा जर झाली तर काहीच अडचण नाही. तर मला पहिल्यांदाच बोलायचंय की देवाने मला कुठलीही गोष्ट कमी केली नाही. मी माझ्या मनानेही श्रीमंत आहे. तुम्ही तर तुम्ही तर कबूलच करतायत माझ्याकडे पाहून, पण मी सुद्धा माझ्या मनात समजतो की मला माझ्या आयुष्यात काहीच कमी नाही. दोन सुंदरसे असे दोन मुलं आहेत, निर्व्यसनी असणारे, class वन पदावर आहेत. आज तेच class वन पदावर असल्यामुळे मार्च एंड होता आणि या मार्च एंडमुळं त्यांच्यावर ऑफिसची जी पूर्ण जबाबदारी असती, हे रेकॉर्ड कंप्लीट करायचं असते, जे की आपल्या या कार्यालयामध्ये गट शिक्षण कार्यालय गेवराई असो किंवा जिल्हा परिषद कार्यालय beed असो, त्यांची जी आज तारांबळ उडालेली आहे, आयुक्तांचा दरबा दरवा दौरा होता आणि त्या दौऱ्यामुळं सगळ्या अधिकाऱ्यांची तारांबळ उडत असते, हे मी जाणून आहे. हे माझ्या मुलावरूनच मी समजेलं आणि आज अचानकच उघडणारा हा म्हणजे आयोजन असणारा दौरा झाला आणि आपल्याकडं असं बहुमूल्य जे की जिल्ह्याचं एक प्रमुख पद शिक्षणाधिकारी या पदाचे दोन, काही हरकत नाही, जे दैवात असतं, जे नशिबात असतं तेच घडत असतं, ते आपल्या नशिबात कमी होतं असं आपण समजूया. आणि त्यांनी शुभेच्छा भरपूर दिलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांनाही आपण धन्यवाद देऊया, त्यांचाही मी आभार मानेल. आणि जे काय तोडके मोडके जी मी माझ्या अंगी जी काय दोन सात गुण ठेवलेले होते आणि त्या गुणामुळे मी जे मोठा झालो ते गुण मी तुम्हाला सांगू इच्छितो. म्हणजे त्याला काही जास्त असा वेळ लागणार नाही. तेच अगदी ठळक मुद्द्यामध्ये सांगून मी माझी जागा घेणार आहे. आपल्याला या ठिकाणी थोडासा आपल्या या जेवणाचा म्हणजे अल्पवर तुम्ही सकाळपासून उपाशी आहात त्याची जाणीव आहे आणि ते सांगतो आणि त्याचा काय फायदा झाला हेही मला पटकन सांगायचं आहे. माझा चार महिने सतरा दिवस झाला या आयुष्यात कुठलाही असं संकट, कुठलंही अशी चौकशी, कुठलंही असं तक्रार आयुष्यात माझ्या वाट्याला आली नाही. ते शब्दच मला ऐकायला मिळाले नाही. म्हणून साहेब की मी समाधानी आहे आणि मला जी काय रूप येते काय करत काय करायचं काय करीत नाही करायचं, माझं पुढच्या उद्याच्या दिवसाचं अगोदरच नियोजन असतंय, ते नियोजन करतोय मी. अगोदर मुलांना, समाजाला, माझ्या आईवडिलांना, नातलगांना किंमत असंही नाही आणि यांना किंमत देऊन, यांना महत्त्व देऊन मी माझी वाटचाल केलेली आहे. तेव्हा मला खरोखर या गोष्टी पाहायला भेटल्या. त्या म्हणजे त्यांच्याकडून सुख तर मिळालंच आहे, पण वाईट असा प्रसंग मानसिक असो, शारीरिक असो किंवा आर्थिक असो, कुठलाही झालेला नाही. त्यामुळं मी प्रामाणिकपणा अंगी बांधला. माझा प्रामाणिकपणा कायम पहिल्यापासूनच आला, राहिलाय आणि आपल्याला तुम्हालाही तर तुम्ही तर आहातच म्हणूनच इथं थांबलात असं समजतो, पण हाही गुण आपल्या मुलांना घेता येईल. कष्ट करण्याची नेहमीची तयारी असली पाहिजे. कष्ट म्हणलं की बाईच फुरफुरती माझी. आणि मला या ठिकाणी भरपूर असे शिक्षक मित्र भेटले, भाऊ भाऊ भगिनी भेटल्या, तेही माझ्या थोडी कमी नाही असंही सुद्धा झालेलं आहे, दिसून आलेलं आहे. त्यानंतर माझ्या अंगी जिद्द आहे. मला सुद्धा वाटत होतं, मी माझा बारका छोटासा होतो तुमच्यावानी, लहानपणी तर सगळं काही कळतच नसायचं. त्यावेळेस शिक्षा जास्त असायची शाळेमध्ये आणि मग कधी कधी प्रसाद भेट भेटायचा चांगला हातावर, आणि मग ते प्रसाद भेटला की राग यायचा सराचा, का बरं मला मारला असं त्यांनी. घरी घरी जाऊस त्यावेळेस चांगला डोक्यात राग यायचा, नाही मी बी काय करणार, शिक्षकच होणार आणि शिक्षकच झाल्याच्या नंतर मी बी यांच्या मुलांना मारणार असं एक वाटायचं. आणि मग आपल्याला सांगायचे, मग तुम्हाला अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. आणि मग मी ती खुणगाठ जगात म्हणजे कारण मनात बांधून घेतली की आपण आता अभ्यास करायचा आणि अभ्यास करून आपल्याला गुरुजीच व्हायचे. गुरुजी मग आता साहेब त्याच्यानंतर थोडीशी कळायची आपल्याला साहेब असतात, पण कधी आले अंगावर थाप पडायची त्यांची आपल्या अभ्यासामुळं, पुन्हा आणखी आनंद वाढायचा. साहेब झाल्याच्या नंतर पुन्हा की प्रशासन आपण चालता येते कसं हे बी आपल्याला पाहायला मिळायचं आणि आपण ती प्रशासनात सुद्धा चालू शकतो हे त्या काळात सुद्धा कळायचं. तर ते ती जिद्द होती. पर्याय तुम्ही तर पाच सात वर्षात मला अगोदर विद्यार्थ्याचा कळवळा येतो, मी त्यांच्या हितासाठी त्यांच्या कुठल्याही दोन रुपयाच्या याच्या अभिलाषात बळी पडत नाही. त्यांना जेवढी आपल्या पद्धतीने शासनाच्या नियोजनातून जेवढी काही सेवा देता येईल ती त्यांना मी चांगल्यापैकी उत्कृष्ट दिलेली आहे. तसंच इतरांबद्दल हा हा एक गुण सांगायचा, मला इतरांबद्दल कधी द्वेष निर्माण होत नाही, कुणाचाच मला राग येत नाही, सगळ्यांबद्दल मला आपुलकी वाटते, कारण तेच मला आपुलकीने बोलतात, मग मी तरी त्यांना काय ऐकतो, जसं देतो तसं घेतोय, हेही मला तुम्हाला या याच्यातून सांगायचंय. आकाश बुद्धी तर चुकून येत नाही, जरी कोणी बोललं तर ती विसरून जातो मी, तेवढ्या फक्त माझ्या मनात येत नाही, पण माझा विसराळूपणा हाही गुण आहे आणि तो मला खूप फायद्याचा ठरला.
काय रेकॉर्डिंग करता हं? काय रेकॉर्डिंग करता?
का तुम्ही म्हणता की काय हो विसराळूपणा का फायद्याचा ठरला, तर जर काय आपल्याला समोरच्याची जर आपल्याला
पहिलंच भाषण लाईव्ह आहे का?